महाशिवरात्री निमित्त राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांनी गोंदिया शहरालगत असलेल्या नागराधाम येथील स्वयंभू पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घेतले. यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी शिवलिंगाची पूजा अर्चना करत देशातील सर्व नागरिकांना महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली. त्यानंतर त्यांना भंडारा गोंदिया लोकसभेच्या जागेबद्दल विचारणा केली असता प्रफुल्ल पटेल त्यांच्या मनात असलेली खदखद पुन्हा एकदा समोर आली. प्रफुल्ल पटेल हे निवडणूक लढायला पाहिजे अशी नागरिकांची इच्छा आहे, पण आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीमध्ये असताना चर्चा झाल्याशिवाय आपल्या उमेदवारीबद्दल बोलू शकत नाही असे म्हणत उद्या संधी मिळाली तर मी नक्कीच लढेल असेही प्रफुल्ल पटेल म्हणायला विसरले नाही. त्यामुळे राज्यसभेवर गेल्यानंतर देखील प्रफुल्ल पटेल यांना भंडारा गोंदिया लोकसभेचा मोह सुटला नाही हे मात्र निश्चित.
लोकांची इच्छा आहे हे खरं आहे आणि हे अनेक लोकांनी मलाही वारंवार सांगितलेलं आहे. प्रश्न असा आहे की आम्ही आज महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीमध्ये चर्चा झाल्याशिवाय आपण कुठल्याही म्हणजे आपली उमेदवारीबद्दल बोलू शकत नाही. उद्या मिळाली तर नक्कीच लढेन.